नगर परिषदेने न्याय करत सगळ्यांना करावा, नाही अन्याय हो तर सगळ्यावर व्हावा. एकीकडे अन्याय तिकडे न्याय असं नाही व्हायला. मान्य आहे की अतिक्रमणची मोहीम चालू आहे, पण नगर परिषदला मोहीममध्ये आम्हीच का दिसतो? माझं नाव गीता नरेंद्र उदय आहे. माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघं चमनचे गोल राऊंडला चौकामध्ये वडापावची गाडी लावतो. तर नगर परिषदचे कर्मचारी आले, ते म्हणले की तुम्ही अतिक्रमण आहे म्हणे उचला, ही मोहीम चालू आहे. तर आम्हाला उचलून दिली. तर आम्ही म्हणलं बरं बाबा उचलून द्या आम्हाला. तर आम्हाला म्हणले तुम्ही दुसरीकडे लावलं तर ते लोकांनी आम्हाला उचलून दिलं. तर आम्ही तिसरीकडे लावलं तर तिकडून उचलून दिली. मग नगर परिषदचे लोक आम्हाला अतिक्रमणमध्ये आम्हीच दिसायला लागले, आमचीच गाडी दिसायला. तर नगर परिषदचे लोकांना हे भाजीपाल्याचे लोकांनी अतिक्रमणचे गाड्या लावले हे नाही दिसायला लागलं का? सरकारी गेटच्या बाजूला हॉटेल लावले ते अतिक्रमणमध्ये ते नाही दिसायला लागलं का नगर परिषदला? हे लोकांची तर स्थायी जागा झाली, यांना मीटर आहे, लाईट बिल आहे, यांच्याजवळ नळ आहे. हे अतिक्रमण म्हणजे हे आम्ही तर काय आमची वडापावची गाडी आहे, आम्ही लोड गाडी आम्हाला ढकलं की पुढं आम्ही निघून जातो. पण हे स्थायी आहे अतिक्रमण म्हणजे हे बी आहे ना. तर आम्हाला हाकलून दिलं तर यांना बी हाकला, जशी यांना स्थायी जागा दिली तशी आम्हाला बी जागा द्या. आम्हाला हेच मान्य नगर परिषदला. म्हणून आज आम्ही उपोषणला बसलेलो आहे. जोपर्यंत नगर परिषद आम्हाला यांच्यासारखी स्थायी जागा देणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणालाच बसणार आहे. नगर परिषदेने न्याय करत सगळ्यांना करावा, नाही अन्याय हो तर सगळ्यावर व्हावा. एकीकडे अन्याय तिकडे न्याय असं नाही व्हायला पाहिजे. आम्हाला हेच मान्य आहे नगर परिषदला. आता मान्य आहे की अतिक्रमणची मोहीम चालू आहे, पण नगर परिषदला मोहीममध्ये आम्हीच का दिसतो? हे मोहीम नाही चालू आहे का? हे बघा ना, येऊन किती चमनला बघा, हे पार्किंगचे गाड्या आहेत, कसे कार रोडवर उभे आहे. हे अतिक्रमणमध्ये हे मोहीम नाही दिसायली का? हे दुसरे लोक किती मोठे मोठे किती किती वर्षांनी गाड्या लावलो बसलेले, हे अतिक्रमणमध्ये हे मोहीम नाही दिसायला लागली का? आमचेच मागं खाऊन लागले. बरं लागले तर आम्हाला बी यांच्यासारखी जागा द्या. आम्हाला हेच म्हणणे नगर परिषदला.